आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज पाचशेहून अधिक वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा महत्वाचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सी ने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील गोपेश्वर मंदिरांच्या कामांचा समावेश आहे या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सी कडे सोपवली आहे म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृतीला महत्व मिळू लागले आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका